दिवस होते लोकांसाठी उन्हाळी, पण तुझ्या मधुर बोलांनी मज गारवा मिळाला. तुझ्या धकाधकीच्या व्यस्त जीवनातला एक कवडसा माझ्या पदरी पडला. किती नव्याने सांगू तुझ्यावर जीव जडला. तू आहे सोनेरी रवी, मी तर एक चंचल रजनी. अंतर असूनही समांतर भाव मनी अंतरला. टॉम अँड जेरीचे भांडण होते आपुले जरी, या नात्याचा बंध तू नव्हता कधी तोडला. किती नव्याने सांगू तुझ्यावर जीव जडला. तुझ्या अबोल्याने अखेर धीर माझा संपला. तुला आज पाहताना हसूसोबत आसू का आला? या संकटाच्या वेळी सोडू तरी कशी मी तुला? ऑनलाईनच पाहून तुला हा जीव सुखावला. किती नव्याने सांगू तुझ्यावर जीव जडला. किती नव्याने सांगू तुझ्यावर जीव जडला. नव्हती भेट झाली जरी विश्वास हाती होता. सोडला तू हात जरी तुझाच जिव्हाळा मिळाला. समजावले तूच विसरण्या सर्वांशी दुरावा केला. समजावले तुला विसरण्या सर्वांशी दुरावा केला. तरी मनातला आरसा तुझा नाही फुटू शकला. किती नव्याने सांगू तुझ्यावर जीव जडला.